लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. जूनचा हप्ता लवकरच जमा होणार आणि कर्ज योजनाही उपलब्ध होणार. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला जून महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. योजनेला एक वर्ष पूर्ण होत आले असून 11वा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, ज्यामुळे महिलांमध्ये काहीशी चिंता आहे. मात्र पुढील 8 दिवसांत म्हणजेच जून महिना संपण्यापूर्वी कधीही महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. याचसोबत लाडक्या बहिणींसाठी सरकारने आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाभार्थी महिलांसाठी 40,000 रुपयांपर्यंतचे बँक कर्ज लोन उपलब्ध करून देण्याची नवीन योजना सुरू केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका कार्यक्रमात याबाबत माहिती दिली होती की महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी विविध बँकांशी याबाबत चर्चा सुरू आहे. कर्जासाठी अर्ज प्रक्रिया आणि पात्रता. अर्ज कुठे करावा? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी संबंधित बँकेत जाऊन कर्जासाठी अर्ज करावा. व्यवसायाची माहिती. अर्ज करताना महिलांना त्यांच्या प्रस्तावित व्यवसायाबद्दलची माहिती द्यावी लागेल. कर्जाच्या हप्त्याची परतफेड. महिलांना मिळणाऱ्या 1500 रुपयांच्या मासिक हप्त्यातूनच कर्जाचे हप्ते भरले जातील, जेणेकरून महिलांवर अतिरिक्त आर्थिक भार पडणार नाही. पात्रता निकष. महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. वय 21 ते 65 वयोगटातील असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. कुटुंबाकडे कोणतेही चारचाकी वाहन नसावे. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. लाभार्थी महिलेने इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा.